आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news Pathri, Salman Sayyad सोबत. पाथरी येथे आशाबाई चौधरी यांच्या शुभ हस्ते नायरा पेट्रोल पंपाचे उद्घाटन. माजलगाव रोड पाथरी येथे नव्याने सुरू झालेले चौधरी परिवार यांचे नायरा पेट्रोल पंपाचे उद्घाटन पाथरी येथील नामवंत आणि प्रतिष्ठित वकील कैलासवासी वासुदेवराव दिनकरराव चौधरी यांच्या धर्मपत्नी व संतोषराव चौधरी, ॲडव्होकेट अतुल चौधरी, ॲडव्होकेट मुकुंद चौधरी व अनिरुद्ध चौधरी यांच्या मातोश्री आशाबाई चौधरी यांच्या शुभ हस्ते दिनांक 27 एप्रिल 2024 शनिवार रोजी सकाळी ठीक 9 वाजता संपन्न झाले. तर पेट्रोल पंप कार्यालयाचे उद्घाटन सूर्यभान सांगळे, कोषाध्यक्ष विश्वस्त व ट्रस्टी, NK Kulkarni, मुख्य कार्यकारी अधिकारी, साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. चौधरी यांच्या नायरा पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाप्रसंगी सौ अर्चना संतोषराव चौधरी, सौ प्रज्ञा अतुल चौधरी, सौ अश्विनी मुकुंद चौधरी, सौ रेणुका अनिरुद्ध चौधरी व कुमारी राजलक्ष्मी मुकुंद चौधरी, डॉक्टर KP Chaudhari, Prasad Diwakarrao Chaudhari, advocate Kapil Sabnis Ambad, Prashant Chaudhari, Kalyan Kaka Chaudhari, Sai मंदिर अधीक्षिका सौ छाया कुलकर्णी madam, advocate Kalidas Chaudhari, advocate TB Kulkarni, advocate Netaji More, advocate Mangesh Kulkarni, Bandu Patil, advocate Shripad Kont, नायराचे विभाग प्रमुख गिरीश पाटील, नखाते पेट्रोल पंपचे मॅनेजर सुमित पवार, ॲडव्होकेट जमील अन्सारी साहेब, ॲडव्होकेट गालफाडे, प्रसाद फलके, गजुंबरकर इत्यादीसह पाथरीतील मोठ्या मित्र परिवाराची उपस्थिती होती. कोणताही राजकीय पुढारी किंवा सिनेकलाकार न बोलावता स्वतःच्या आईच्या हाताने उद्घाटन करत समाजापुढे नवा आदर्श ठेवल्यामुळे चौधरी परिवारांचे सर्वत्र कौतुक होत आहे. साईबाबा जन्मस्थान मंदिराच्या वतीने सूर्यभान सांगडे विश्वस्त यांनी संतोषराव चौधरी, ॲडव्होकेट अतुल चौधरी, ॲडव्होकेट मुकुंद चौधरी व अनिरुद्ध चौधरी यांचा सत्कार करण्यात आला व साईबाबा मंदिर अधीक्षिका छाया नारायण कुलकर्णी यांनी आशाबाई दिनकरराव चौधरी यांचा शाल, श्रीफळ व साईबाबाची प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी NK Kulkarni यांची पण उपस्थिती होती. चौधरी परिवारातर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आणि यथोचित सत्कार करण्यात आले. आलेल्या सर्व मान्यवरांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. चौधरी परिवारांच्या वतीने ठेवण्यात आलेल्या नायरा पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाप्रसंगी साईबाबा मंदिर शिर्डीचे माजी मंदिर अधीक्षक प्रकाश खोत, शिर्डी येथील महाराष्ट्र बँकेचे PRO Ravindra jogs व पाथरीचे उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी यांनीही मोबाईलवरून ॲडव्होकेट अतुल दिनकरराव चौधरी व चौधरी परिवारांचे अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या.
विश्वसनीय, दर्जेदार तसेच विनम्र सेवा असलेले नायरा पेट्रोल पंप चौधरी परिवारामुळे पाथरीच्या वैभवात भर पडली असे बोलले जाते. साई मंदिराच्या फोर व्हीलरमध्ये डिझेल भरून डिझेल पेट्रोल विक्रीची सुरुवात करण्यात आली. सर्व वाहनधारकांनी नायरा पेट्रोल पंपवरती येऊन आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी असे चौधरी परिवारातर्फे बोलले जाते. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.
आलेल्या सर्व मान्यवरांचे चौधरी परिवारातर्फे हार्दिक स्वागत. चौधरी पेट्रोलियमचा आज शुभारंभ झालेला आहे दिनांक 27 एप्रिल या रोजी आणि सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत चौधरी परिवारातर्फे, तसेच चौधरी परिवाराचे हार्दिक अभिनंदन. चांगल्या पेट्रोल पंपाचा एक सुरुवात पाथरीमध्ये आज त्यांनी केलेली आहे, ज्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटीचा ॲश्युरन्स हा सातत्यानं ठेवला जाईल राहत आहे. नायरा या नावाबरोबरच हे जुळलेले आहे. ज्या ठिकाणी आपण नायरा भरत असाल तर नायरा म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी, क्वालिटी आणि क्वांटिटीच्या विश्वासार्हतेवर नायराचा पंप आज इथे चालू झालेला आहे पाथरी येथे माजलगाव रोडवर. आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. मी अतुलराव चौधरींना विनंती करतो, त्यांनी सांगडे साहेब आणि कुलकर्णी साहेबांचा सत्कार करावा. अतुल चौधरींना विनंती करतो, सांगडे साहेब आणि कुलकर्णी साहेबांचा सत्कार करावा. चंद्रकांत सबनीस ॲडव्होकेट, कार्यक्रमाला आपल्या उपस्थितीबद्दल चौधरी परिवारातर्फे आपले स्वागत आणि आभार.
धन्यवाद
100 किलोमीटर वकील साहेब आज
वकील साहब, वकील साहब, ओ वकील साहब.
तरी सांगडे साहेबांचा सत्कार करत आहेत.
ताट घ्या, गुलाल घ्या त्याच्यात.
अतुल चौधरी कुलकर्णी साहेबांचा सत्कार करत आहेत. कुलकर्णी साहेब साई संस्थांचे कार्यकारी अधिकारी. कुमार चौधरी यांचा सत्कार करावा. स्वीकार करावा. अतुल चौधरी डॉक्टर कृष्णकुमार चौधरी यांचा सत्कार करत आहेत.
डॉक्टर साहब.
डॉक्टर चौधरी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला आले. ती कल्याण काकांचे स्वागत करत आहेत.
सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार कार्यक्रमाला उपस्थिती दिल्याबद्दल. ॲडव्होकेट बाराते साहेब, कालिदास काका यांचे हार्दिक स्वागत चौधरी परिवारातर्फे. मी अतुल चौधरींना विनंती करतो, बाराते साहेबांचं आणि कालिदास काकांचं स्वागत करावे. ॲडव्होकेट अतुल चौधरी, ॲडव्होकेट अतुल चौधरी.
मतदानाला आपण बरोबरच होतो, एक तास लागला मतदानाला.
बारा अतुल चौधरी कालिदास काकांचे स्वागत करत आहेत. ॲडव्होकेट बाराते साहेबांचे स्वागत करत आहेत अतुल चौधरी. कल्याण काका चौधरींचे हार्दिक स्वागत चौधरी पेट्रोलियमवर. अतुल चौधरींना विनंती करतो, कल्याण काकांचे स्वागत करावे. विनंती, कल्याण काकांचे स्वागत करत आहेत. सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार कार्यक्रमाला उपस्थिती दिल्याबद्दल.